अनहद कराओके ग्रुपचे प्रमुख श्रीयुत महादेव शेट्ये यांचा एकाहत्तरावा वाढदिवस आज अंतर्नाद
त्यांनी पण व्यासपीठाजवळ यावं.
स्टुडिओ येथे साजरा झाला.
सोवे मॅडम समाज कल्याणचे अधिकारी आहेत, त्यांचाही आज वाढदिवस आहे.
त्याप्रसंगी श्रीयुत प्रताप ढेबे यांनी निवेदन केले.
या ठिकाणी तीन महान व्यक्तींचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
मी येऊ काय?
बंधू भगिनी यांचं सहर्ष स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी. संगीत, ताल, सूर, लय यांच्याबरोबर आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी वृक्षारोपणाचं महत्त्व या या व्यासपीठावर याच ठिकाणी संपन्न होणार आहे. जगणे ज्यांचे सार्थ होते, जगणे ज्यांचे सार्थ होते, जो इतरांना जीवन देतो, वाट चालता या जगताशी जो सर्वांशी मिळून जातो, असाच दाता एक आमचा, असाच दाता एक आमचा दख्खनचा राजा ज्योतिबा आणि महालक्ष्मीला वंदन करून आजच्या ह्या कराओके स्टुडिओमध्ये कराओके स्टुडिओमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. खऱ्या अर्थानं वाढदिवस अनेक ठिकाणी केक कापून केले जातात, पण या ठिकाणी विशेष कार्यक्रम आहे तो झाडाला पाणी देऊन आणि पूर्ण बंद करा. खऱ्या अर्थानं सर्व उपस्थित मान्यवरांचं आणि या ठिकाणी सर्व बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. आज जे महान व्यक्ती जे आलेले आहेत या ठिकाणी, कोल्हापूर कोणाला ओळखत नाही असे कोल्हापूर मनातली सर्व व्यक्ती अशी आहे की राजू राऊत खऱ्या अर्थानं कित्येक वर्ष शिवाजी पेठेत राहिले आणि कित्येक वर्ष लेखन करत राहिले आणि त्यांच्या माध्यमातून अनेक शाहिरी फड गावापासून दिल्लीपर्यंत त्यांचे शाहीर फड गाजलेले आहेत. खऱ्या अर्थानं त्यांना सन्मान, प्रचंड मोठे सन्मान मिळालेले आहेत आणि असं व्यक्तिमत्व आज या ठिकाणी आपल्याला सादर होत आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या. यांना तर मी मानाचा सलाम करतो, कारण त्यांनी एका माहीत नव्हतं, पण आज सहज त्यांच्यासमोर एक माझी ओळख खूप जुनी आहे, पण त्यांच्यासमोर सांगू इच्छितो की शाहू स्मारकमध्ये चिमासाहेब महाराजांचा पहिला पोवाडा भारतात पहिल्यांदा अशोक घेवडे यांनी सादर करण्यासाठी यांनाच दिला होता आणि त्या पद्धतीनं तो शाहिरी फड खऱ्या अर्थानं गाजला होता. अरुण गवळी आणि त्या टीमनं, सर आता लक्षात आलं, आता लक्षात आलं, तर त्या टीमनं अखिल भारतीय सेना स्थापन केली होती अशोक घेवडेंनी आणि त्याला खऱ्या अर्थानं साथ कोल्हापूरच्या पहिल्यांदा व्यक्ती सापडली ती म्हणजे राजू राऊत यांचं. नंतर उपस्थित असलेल्या माझी आई या ठिकाणी उपस्थित आहे, तिचं मी योग्य वेळी तुम्हाला मार्गदर्शन करत जाईनच. या ठिकाणी काळे मॅडम म्हणून आलेले आहेत, त्याही माझ्या व्हॉट्सअपवर आहेत, पण मध्यंतरी परवाच भेट झाली आणि म्हणाले अहो तुम्ही जेवले काय? <laughs> तर हो. तर अशा पद्धतीने हे व्हॉट्सअपवर असलेली मंडळी ज्यावेळी एकत्र भेटतात, एक सामाजिक क्षेत्रातल्या काम करणाऱ्या धडाडीच्या व्यक्तिमत्व आहे. ठिकठिकाणी मध्यंतरी तुम्ही उपक्रम जो राबवला होता की कपडे गोळा करा, प्लास्टिक गोळा करा, खऱ्या अर्थानं कोल्हापुरात अशा व्यक्ती असू शकतात की त्या सामाजिक उपक्रमात सहभाग असणाऱ्या व्यक्ती आज ह्या व्यासपीठाला लाभलेल्या आहेत. काळे मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि दुसरे ज्या आहेत आपल्याकडं नाही ऑक्सिजन, तर आपल्याकडे एक व्यक्ती आहे ज्यांचा वाढदिवस आज आहे, त्या म्हणजे ऑक्सिजन पार्क मोफत योगाच्या सदस्य आहेत, पण त्यांचं एक बॅनर जे आहे ते खऱ्या अर्थानं महाराष्ट्र त्यांचं काम चालू असतं. मग त्यांचा थोडक्यात परिचय मी पुढच्या कार्यक्रमात देऊ इच्छितो. सर कहते हैं और तूफानों से टकराते उसे उसे सेठे सर कहते हैं, सेठे सर कहते हैं. सागर से टकराता है उसे तूफान कहते हैं, सागर से टकराता है उसे तूफान कहते हैं और तूफानों से टकराते है उसे सेठे सर म्हणते. पण माझा थोडासा बदल करून तुमच्यासाठी एक वाक्य आहे, सागर से टकराते उसे तूफान कहते हैं और तूफानों से टकराता है असं नाही म्हणायचं आहे, गानों से टकराता है उसे एम जी सेठे सर कहते हैं, एम जी सेठे सर कहते हैं. सेठे सरांनी आयुष्यात अनेक चढ उतार पाहिलेत. आयुष्यात जगताना सकारात्मक दृष्टिकोन विचारांचा प्रवास त्यांचा खऱ्या अर्थानं आजपर्यंत या व्यासपीठापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. भारतीय दूरसंचारमध्ये सेवेतून सेवानिवृत्त झालेला माणूस आज घरात झोपला असता, पण नाही, त्यांच्यातला टॅलेंट, त्यांच्यातली उर्मी ही जागृत करत होती आणि म्हणत होते मला काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे. म्हणून सेवेतून मुक्त झाल्यानंतर कोणतंही वयाचं बंधन न पाळणारा हा माणूस कधीही विश्रांती न घेता एक दिलदार व्यक्तिमत्व केवळ आणि केवळ गाण्यांचा छंद जोपासला. आणि म्हणून समाजात गाणं हे सकारात्मक विचारांचं औषध आहे हे जनमानसात पटवून देण्याचं खऱ्या अर्थानं सेठे सर काम करत आहेत. आणि म्हणूनच हे गाणं प्रत्येकाच्या तळागाळात जावं, प्रत्येकाने गाणी म्हणावी आणि आरोग्य संपन्न राहावं हा उद्देश सेठे सरांच्या खऱ्या अर्थानं त्यांच्या कलागुणातून सतरावा, कारण सोळावं वर्ष धोक्याचं जे असतं ते खऱ्या अर्थानं सतराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे.
घर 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 वृक्ष लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
या बाबाच्या.
घराघरामध्ये गायन बनवण्याबरोबर आम्ही वृक्ष पण वाटायचं काम करतो. तर हे माझ्या वाढदिवसानिमित्त झगडे सरांनी हे रोपाला पाणी घालून वाढदिवस साजरा करतायत. हे एक अनोखा प्रयोग आहे ना?
होय होय, नक्कीच.
हो हो.
धन्यवाद.
आणि सर नेहमी असं करतात ऑक्सिजन पार्कमध्ये.
कई लोग मिले, कई साथ चले, कारवां बढ़ता गया. कई दमछाक होकर साथ छोड़ गए, जितनी जिसको जरूरत थी हमें पहचाना. मैं बढ़ता गया, मैं बढ़ता गया, आखिरी सांस तक चलता चलता रहूंगा, बस सिर्फ आपकी आशीर्वाद चाहिए. हे शेटे सरांचे शब्द आहेत, हे शेटे सरांचे शब्द आहेत.
सर, हे जरा रिपीट करा.
रिटायर्ड होकर, बी एस एन एल से रिटायर्ड होकर ये मुसाफिर निकल निकला संगीत की तरफ से. कई लोग मिले, कई लोग मिले, कई साथ चले, कारवां बढ़ता गया, कारवां बढ़ता गया, कई दमछाक होकर साथ छोड़ चल गए, कई दमछाक होकर साथ छोड़ गए, जितनी जिसको जितनी जिसको जरूरत थी हमें पहचाना. मैं बढ़ता गया, मैं बढ़ता गया, आखिरी सांस तक चलता रहूंगा, चलता रहूंगा, बस सिर्फ आपका आशीर्वाद चाहिए, बस सिर्फ आपका आशीर्वाद चाहिए. हे शेटे सरांचे शब्द, हे शेटे सरांचे शब्द. आणि तुम्ही आहात. त्यांनी पण व्यासपीठाजवळ यावं. सोरे मॅडम समाज कल्याणचे अधिकारी आहेत, त्यांचाही आज वाढदिवस आहे. या ठिकाणी तीन महान व्यक्तींचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. बंधू भगिनी यांचं सहर्ष स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी. संगीत, ताल, सूर, लय यांच्याबरोबर आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी वृक्षारोपणाचं महत्त्व या या व्यासपीठावर याच ठिकाणी संपन्न होणार आहे. जगणे ज्यांचे सार्थ होते, जगणे ज्यांचे सार्थ होते, जो इतरांना जीवन देतो, वाट चालता या जगताशी जो सर्वांशी मिळून जातो, असाच दाता एक आमचा, असाच दाता एक आमचा दख्खनचा राजा ज्योतिबा आणि महालक्ष्मीला वंदन करून आजच्या ह्या कराओके स्टुडिओमध्ये कराओके स्टुडिओमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. खऱ्या अर्थानं वाढदिवस अनेक ठिकाणी केक कापून केले जातात, पण या ठिकाणी विशेष कार्यक्रम आहे तो झाडाला पाणी देऊन आणि बंद करा, पूर्ण बंद करा. खऱ्या अर्थानं सर्व उपस्थित मान्यवरांचं आणि या ठिकाणी सर्व बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. आज जे महान व्यक्ती जे आलेले आहेत या ठिकाणी, कोल्हापूर कोणाला ओळखत नाही असं कोल्हापूर मनातली सर्व व्यक्ती अशी आहे की राजू राऊत खऱ्या अर्थानं कित्येक वर्ष शिवाजी पेठेत राहिले आणि कित्येक वर्ष लेखन करत राहिले आणि त्यांच्या माध्यमातून अनेक शाहिरी फड गावापासून दिल्लीपर्यंत त्यांचे शाहीर फड गाजलेले आहेत. खऱ्या अर्थानं त्यांना सन्मान, प्रचंड मोठे सन्मान मिळालेले आहेत आणि असं व्यक्तिमत्व आज या ठिकाणी आपल्याला सादर होत आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या.
यांना तर मी मानाचा सलाम करतो, कारण त्यांनी एका माहीत नव्हतं, पण आज सहज त्यांच्यासमोर माझी ओळख खूप जुनी आहे, पण त्यांच्यासमोर सांगू इच्छितो की शाहू स्मारकमध्ये चिमासाहेब महाराजांचा पहिला पोवाडा भारतात पहिल्यांदा अशोक घेवडे यांनी सादर करण्यासाठी यांनाच दिला होता आणि त्या पद्धतीनं तो शाहिरी फड खऱ्या अर्थानं गाजला होता. अरुण गवळी आणि त्या टीमनं, सर आता लक्षात आलं, आता लक्षात आलं, तर त्या टीमनं अखिल भारतीय सेना स्थापन केली होती अशोक घेवडेंनी आणि त्याला खऱ्या अर्थानं साथ कोल्हापूरच्या पहिल्यांदा व्यक्ती सापडली ती म्हणजे राजू राऊत यांचं. नंतर उपस्थित असलेल्या माझी आई या ठिकाणी उपस्थित आहे, तिचं मी योग्य वेळी तुम्हाला मार्गदर्शन करत जाईनच. या ठिकाणी काळे मॅडम म्हणून आलेले आहेत, त्याही माझ्या व्हॉट्सअपवर आहेत, पण मध्यंतरी परवाच भेट झाली आणि म्हणाले अहो तुम्ही जेवढे काय, <laughs> तर हो. तर अशा पद्धतीने ही व्हॉट्सअपवर असलेली मंडळी ज्यावेळी एकत्र भेटतात, एक सामाजिक क्षेत्रातल्या काम करणाऱ्या धडाडीच्या व्यक्तिमत्व आहे. ठिकठिकाणी मध्यंतरी तुम्ही उपक्रम जो राबवला होता की कपडे गोळा करा, प्लास्टिक गोळा करा, खऱ्या अर्थानं कोल्हापुरात अशा व्यक्ती असू शकतात की त्या सामाजिक उपक्रमात सहभाग असणाऱ्या व्यक्ती आज ह्या व्यासपीठाला लाभलेल्या आहेत. काळे मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि दुसरे ज्या आहेत आपल्याकडं नाही बाकीच्या, तर आपल्याकडे एक व्यक्ती आहे ज्यांचा वाढदिवस आज आहे, त्या म्हणजे ऑक्सिजन पार्क मोफत योगाच्या सदस्य आहेत, पण त्यांचं एक बॅनर जे आहे ते खऱ्या अर्थानं महाराष्ट्र त्यांचं काम चालू असतं. मग त्यांचा थोडक्यात परिचय मी पुढच्या कार्यक्रमात देऊ इच्छितो. सर आता कहते हैं वो तूफानों से टकराते उसे उसे सेठे सर कहते हैं, सेठे सर कहते हैं. सागर से टकराता है उसे तूफान कहते हैं, सागर से टकराता है उसे तूफान कहते हैं और तूफानों से टकराते है उसे सेठे सर म्हणते. पण माझा थोडासा बदल करून तुमच्यासाठी एक वाक्य आहे, सागर से टकराते उसे तूफान कहते हैं और तूफानों से टकराता है असं नाही म्हणायचं आहे, गानों से टकराता है उसे एम जी सेठे सर कहते हैं, एम जी सेठे सर कहते हैं. सेठे सरांनी आयुष्यात अनेक चढ उतार पाहिलेत. आयुष्यात जगताना सकारात्मक दृष्टिकोन विचारांचा प्रवास त्यांचा खऱ्या अर्थानं आजपर्यंत या व्यासपीठापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. भारतीय दूरसंचारमध्ये सेवेतून सेवानिवृत्त झालेला माणूस आज घरात झोपला असता, पण नाही, त्यांच्यातला टॅलेंट, त्यांच्यातली उर्मी ही जागृत करत होती आणि म्हणत होते मला काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे. म्हणून सेवेतून मुक्त झाल्यानंतर कोणतंही वयाचं बंधन न पाळणारा हा माणूस कधीही विश्रांती न घेता एक दिलदार व्यक्तिमत्व केवळ आणि केवळ गाण्यांचा छंद जोपासला आणि म्हणून समाजात गाणं हे सकारात्मक विचारांचं औषध आहे हे जनमानसात पटवून देण्याचं खऱ्या अर्थानं सेठे सर काम करत आहे.
आणि म्हणूनच हे गाणं प्रत्येकाच्या तळागाळात जावं, प्रत्येकाने गाणी म्हणावी आणि आरोग्य संपन्न राहावं, हा उद्देश शेटे सरांच्या खऱ्या अर्थानं त्यांच्या कलागुणातून दिसतो.
एक गोष्ट आवर्जून जाणवते सर, की गाणं, संगीत, योगा ह्या खरंच गोष्टी जीवनामध्ये असल्याच पाहिजेत. कारण माझं म्हणालात तर यापूर्वी फक्त एक रुटीन लाईफ होतं की ऑफिस घर, घर ऑफिस. पण जेव्हापासून मी योगामध्ये आले तेव्हापासून ही सगळी मंडळी माझ्या, मी जेव्हा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये येते त्यावेळेला प्रत्येक चेहरा जो आहे हा प्रसन्न तर आहेच, पण त्यांच्याकडून खूप सारं घेण्यासारखं आहे. मंगलताई असेल, गेवडे सर आहेत, त्यानंतर पूर्ण टीम, झिरकांडे सर आहेत, ही पूर्ण टीम जेव्हा मी बघते त्यावेळेला त्यांच्याकडून खूप सारं म्हणजे योगा तर आम्हाला शिकायला मिळालाच, पण आयुष्य कसं जगावं याचेसुद्धा काही बहुमोल असं गुण त्यांच्यातून आम्हाला बघायला मिळाले मला. आणि मला वाटतं शेटे सरांना मी एकदा आमच्या शासकीय कार्यक्रमामध्येच मी बघितलं होतं, सर आले होते एका कार्यक्रमाला, त्यावेळेला शेटे सरांची आणि माझी ओळख झाली होती. तसंच एक एनर्जी सिस्टीम जी असते ती मान्य विनायक कुलकर्णी सर यांचं मी नाव आवर्जून घेईन, कारण विनायक कुलकर्णी सरांच्याकडून म्हणजे खूप मी शिकले आणि ती माझी पॉवर सिस्टीम आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा आम्ही सामाजिक कार्य करत असताना किंवा एक छोटंसं गेट टुगेदर करतो त्यावेळेला ते मला आवर्जून म्हणतात, मॅडम ते सगळं तुमचं काम बाजूला ठेवा, शनिवार रविवार तुम्हाला इकडे यायचं आहे. तर त्यावेळेला जेव्हा आपण तर मी त्यांच्यामध्ये जाते, इन्व्हॉल्व होते, गाणी ते सर गाणी म्हणत असतात, मला काही गाणं फारसं म्हणता येत नाही, पण मी डान्स चांगला करते, चांगला म्हणजे <laughs> ठीक करते. तर तो जो आनंद आहे तो इतका म्हणजे एनर्जी त्याच्यातून मिळते की पुन्हा नव्यानं काम करण्याची उत्साह येतो. आणि जी काही आता म्हणाले सर की ऑक्सिजन पार्कमधल्या बऱ्याचशाच लोकांचे मला फोन येत असतात की तुम्हाला माहिती आहे, म्हणजे असं म्हटलं जातं की शासकीय काम आणि सहा महिने थांब, तर ऑक्सिजन पार्कमधल्या बऱ्याच जणांचे मला फोन येतात सर. त्यावेळेला मला असं वाटतं की माझ्या कुटुंबातला हा फोन आहे, त्यामुळं मला माझी बाजूला कामं ठेवून त्यांच्यासाठी असे ना मला ते काम करावंच लागतं आणि याचा अनुभव बऱ्याच जणांना आला पण असेल. तर असं हे काम करत असताना ही जर एनर्जी कुठून येत असेल तर ही एनर्जी गाण्यातून येते, योगातून येते, कुलकर्णी सरांच्यासारख्या लोकांमधून येते. आणि मैत्रीला काही वय नसतं, त्यामुळं मैत्री आपली कोणाशीही होऊ शकते. मला वाटतं की आर्या ही आमच्यातली एकदम सगळ्यात लहान असणारी मुलगी आहे, म्हणजे आमच्या ग्रुपमधली, तर तिच्याशी जेव्हा मी मैत्री करते आणि सगळ्यात मोस्ट सिनियर असणारे आमचे कुलकर्णी सर यांच्याशी जेव्हा मैत्री करते त्यावेळेला असं एक वाटतं की खूप उत्साह असा येतो आणि हे सगळं जीवन जे आहे खूप छान आहे. आणि गेवडे सर म्हणतात की आयुष्य खूप छान आहे, जगणं खूप छान आहे आणि सुंदर आहे, तर हे खरोखरच सुंदर आहे असं मला याची प्रचिती या सगळ्यांमुळे आली. इथं तुम्ही मला बोलवलात, कालपासून माझा वाढदिवस का आज आहे, पण कालपासून हा वाढदिवस साजरा होतोय आणि खूप छान वाटतं हे सगळे फील खूप मस्त वाटतं. आपण सर्वांनी इथं मला बोलवलं.
अंतर्नाद कराओके स्टुडिओमध्ये एम जी शेट्टी सरांच्या एकाहत्तरी निमित्त कराओके गाण्यांची संगीत मैफिल सजली. कराओके गाण्यात गायक गायिकेचा आवाज सोडून विविध वाद्य वाजतात. कराओके गाण्यात गायक गायिकेचा आवाज सोडून विविध वाद्य वाजतात, त्यामध्येच मग गाणाऱ्यांचे सूर सजतात. अंतर्नादमध्ये शेट्टी सरांची हीच असते मोलाची शिकवण. अंतर्नादमध्ये शेट्टी सरांची हीच असते मोलाची शिकवण. हौशी गायकांनी करावे येते कराओकेचे मनसोक्त गायन आणि रसिकांनी मन मंत्रमुग्ध होऊन करावे कथन. गायकाने मूळ संगीतामध्ये आपला आवाज चपखल बसवावा. गायकाने मूळ संगीतामध्ये आपला आवाज चपखल बसवावा आणि गाण्यातील जागा पकडत ऐकणाऱ्याला.
आणि काही म्हणजे ठराविक फळं येतात बघा, जी फळं येतात ती आपल्या अंगातली उष्णता काढायसाठी त्या दिवसात खाल्लंच पाहिजे. काजू तुम्ही खाताय? मी खातो, आवडीनं आवर्जून खातो.
हम्म, हम्म.
मला दात नाही तरी पण मी आयुर्वेदिक याच्यावर जरूर घेतो.
खरं गेली दहा बारा वर्ष तिचे दातच नाहीत, पण शक्य आहे का कुणाला भाकरी खाण्याची? दात नसताना भाकरी, शिळी भाकरी सुद्धा खाते.
तरी त्या खात.
त्याचबरोबर चकली, चकली खाऊ शकतात का दात नसताना? पण तिचं टेक्निक सांगतो तुम्हाला, सगळी फळं खाते ती, चपाल असो, ॲपल असू दे, काही असू दे, किसनी एवढी थोडीशी आहे, अशी किसते आणि बारीक करते आणि त्याची चघळून खाते. आज हे आहे व काय खलबत्ता, त्याच्यात चकली टाकते, कुटून पावडर करते आणि खाते. पण खाते म्हणजे खाते हे लक्षात घ्या फक्त, म्हणजे हेच तिला सांगायचं असतं. आणि आजीबाईचा बटवा तिच्याकडे सगळा भरलेला असतो. आम्हाला काय ताप आला, थंडी आलं, काय आलं ते ती काय काय सगळं सांगते आणि मसालेच आणून देते आणि करून घेते. असं सगळं तिच्याकडं आहे. ऑक्सिजन पार्कमध्ये घसासाठी अडुळसा पाला आहे, ती पिवळी पानं ती खरोखर आणायला सांगते मला, आपल्यालाही माहिती असावं. आदरणीय व्यासपीठामधील मंगला काळे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
आणि व्यासपीठ मान्यवर घेवडे आई यांना सादर प्रणाम. उपस्थित सर्वांना नमस्कार.
उपस्थित सर्वांना नमस्कार. आज आपण शेट्टे सरांचा एकाहत्तरावा वाढदिवस करण्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. Thank you, धन्यवाद. तर मला शेट्टे सरांची माझी बरेच वर्ष अशी ओळख आहे, जेणेकरून त्यांचा जो स्टुडिओ आहे, दोन तीन स्टुडिओ बरेच वर्ष किती लोकांना एकत्र ठेवलं आणि हेच जे असतं ना, एकत्र जमवणे, ठेवणे आणि एकत्र म्हणजे आपलेपणा राखणे, हा जो सरांचा स्वभाव आहे, त्यामुळेच मी सरांनी पुण्याला चालले होते तर सर म्हणले लगेच असं मला मला त्यांनी टाकलं इमेजी काहीतरी, म्हटलं सर नाही कार्यक्रम करते आणि नंतर जाते म्हटलं. म्हणजे असं मी बरेच कार्यक्रम करतो आणि आम्ही एकत्रपणे बरेच कार्यक्रम करतो.
कंट्रोल याच्यासाठी प्राणायाम आणि मेडिटेशन अत्यंत शास्त्रशुद्ध अशा पद्धतीने घेतले जातात. माझ्या कलिग्ज आहेत, भारती मॅडम आहेत, सुनीता मॅडम आहेत आणि जयवंत पाटील सर आहेत. आणि विशेष म्हणजे फक्त आणि फक्त दिवाळीच्या दिवशी आणखीन एखाद्या आमच्या ग्रुपमध्ये कोण जर अन अनएक्सपेक्टेड एक्सपायर जर झाला तर त्या दिवशी फक्त आमचा योगा बंद असतो. तीनशे पासष्टपैकी जवळजवळ तीनशे साठ दिवस योगा कंटिन्युअस चालू असतो. अगदी त हयात कोणीही जरी आम्ही मी जरी नसलो तरी माझे जे कलीग्ज आहेत, माझे जे सहकारी आहेत ते सर्वजण घेतात. सर, जसं घेवडे सर म्हणले तसं तुम्ही अवश्य भेट द्यावी. आणि जसं सर म्हणतात की गाणं दणादण आणखीन तब्येत ठणाटण, तसंच आम्ही पण आमचा पण एक मूलमंत्र आहे की आरोग्याची गुरुकिल्ली म्हणजे योग. आणि हा जो योग आहे तो तुमच्या साधारणतः डोळ्यापुढे येईल की झ-, झोपून आम्ही सगळे झोपलेलो आहोत आणि स्टँडिंग योग आहे, फक्त टोटली स्टँडिंग योग आहे. आणि योगा करत असताना एक आनंद घेत गाण्याच्या तालावर, तिथं पण गाणं आलेलं आहे. अद्य आपले, अ, अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन यांची जी गाणी आहेत अत्यंत सुंदर अशी गाणी आहेत. त्या गाण्याच्या तालावर ठेका धरून डान्स करणे आणि संपूर्ण बॉडी जी आहे ती बॉडीमधून ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकणे आणि ऑक्सिजन आत घेणे, घामाच्या रूपाने आपल्यामध्ये असलेली चरबी बाहेर टाकणे, ह्या पद्धतीचे कार्यक्रम केले.
एक वेगळं कुटुंब निर्माण करतोय. त्या कुटुंबातनं अत्यंत वयोवृद्ध असणाऱ्या परंतु चैतन्यदायी म्हणून तुम्ही शेजारी माझे बसले आहेत, घेवडे आईच म्हणतो मी, कारण त्यांचे दीर हे माझे स्नेही अशोक घेवडे काय आज हे पंचवीस वर्षांतर जरी भेटले असले आणि त्याचबरोबर समाज कल्याण अधिकारी म्हणून डवल डवल मॅडम आहेत त्यांच्या या तिघांनाही पहिल्यांदा वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा देतो मित्र. काय मला खरोखर कमाल वाटते की काय वयोगटातली माणसं आहेत, म्हणजे कशा पद्धतीने जमतात, कसा आनंद घेतात. म्हणजे घेवडे साहेब घेवडे साहेबांनी मग अशी ओळख करून दिली, मी रचनाकार आहे, मी लिहिलेल्या तीन हजार पानांच्या वर एका प्राध्यापकाची पी एच डी झालेली आहे, मला ऑनररी मुंबई विद्यापीठाची डॉक्टरेट मिळालेली आहे, डिलीट काय. तर माझी एक रचना खरोखर तुमच्यातला उत्साह बघून व्हायला लागली आहे. आईसाहेबांच्या तर एवढा उत्साह, त्यांनी एवढं ऑब्झर्व केलं की मला दोन पॅरालिसिस आलेले आहेत बरं काय.
मला दोन सिव्हिअर पॅरालिसिस आहेत आणि रोटे सर म्हणतात तसं आहे, संगीतामुळेच मी उभा आहे, अन्यथा माझ्याबरोबरची तापात खपलीत. काय शेट्ये सरांनी खास माझ्या घरी येऊन बघितलेलं आहे. तिथं मी फक्त जिवंत कलाकार म्हणजे स्टेजवरचे जे काय असतात ते, त्यांनी आल्या आल्या मला ओळखलं की तुम्ही हाताला जरा व्यायाम करत चला, ही बोटं हलतील म्हणून. मला कमाल वाटली. मी म्हणलं एवढ्या वयाच्या शेजारी बसलेलो त्यांना समजेल का नाही आपलं काय चाललंय, तर त्यांना एवढं समजलं की मला पॅरालिसिस झालेलं आहे. मला कमाल वाटली. आणि शेट्ये सरांनी हे सगळं संगीताच्या माध्यमातून मिळालेलं तुमचे धन आहे म्हणतोय मी. त्यामुळे त्यांचा सगळा उत्साह बघितल्यानंतर एवढं साहेब मला एक माझी रचना आठवते की ती रचना शेट्ये सरांना सॉरी रोटे सरांना कायम अगदी परफेक्ट तंतोतंत मिळून जाईल. त्यामुळे एक रचना माझी अनेक रचनापैकी मी त्यांना आज डेडिकेट करतोय. खरं म्हणजे पोवाड्याचा ट्रॅक असता तर मी गायलो पण असतो, कारण मी लोककलाकार आहे काय, हा, पण त्रास आहे सगळ्यांना सगळ्यांचे.
तो ना तो त्यांच्या शब्दातूनच दिसला. त्यांची जर पाठीमागं आणखीन जर त्यांची बटालियन आणि फलटण जरी असते तर ती तालासुरांची मैफिल खऱ्या अर्थानं गाजून गेली असते. सर, एकदा तुम्ही एकदा आमच्या ऑक्सिजन पार्कला जरा जरासं एकदा भेट द्यायला या. एकदा या, आमचं मोफत योगा केंद्र आहे बरं का, फक्त सदिच्छा भेट द्यायला आणि एक कवन म्हणायला तुमचे साथीदार घेऊन या सर. सर कवन म्हणायला एकदा तरी तुम्ही या आणि आमचं welcome एकदा एक तरी तुमची आमच्याकडं यावं आणि तुमचा सन्मान योग्य तो केला जाईल, काय हरकत नाही. खूप छान. आदरणीय व्यासपीठ जखंडे सरांना मी विनंती करतो की त्यांनी पण दोन मिनिटं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या सत्कारमूर्ती शेट्ये सर, आपल्या महाराष्ट्राचे मी दैवतच म्हणतो आता जे ज्या पद्धतीनं त्यांनी कथन केलं राऊत सर, त्यानंतर आमच्या ऑक्सिजन पार्कच्या सर्वांच्या आई घेवडे आई, जसं स घेवडे सर म्हणले तसं की आमच्या पाठीशी कायम एक बॅनर, महाराष्ट्र शासनाचं एक बॅनर असणाऱ्या आणि नेहमी आम्हाला कायमपणे उत्साहित करणाऱ्या अशा डवर मॅडम, श्रीधर सुतार, मला वाटतं आपण रंकाळ्यावर राहता का, संगीत शिक्षक आहे का? ओके, शाहूपुरी. श्रीधर सुतार सर आणि आपण जमलेले सर्व रसिक, मी मुद्दाम हा शब्द वापरतो, सर्व रसिक बंधू आणि भगिनींनो, आजच्या या सत सत्काराच्या कार्यक्रमामध्ये शेट्ये सरांनी एक आठ दिवसापूर्वी, ज्याने माझा योगायोग आहे की एक पंधरा दिवसापूर्वी आज माझं सकाळीच आणि माझं मेसेज हा.